श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा आपली करत असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपला गुरुपुष्यामृत योग येत आहे, त्या विषयावर मी तुम्हाला सांगणार आहे की आपलं गुरुपुष्यामृत योग आहे 22 फेब्रुवारी. 22 फेब्रुवारीला गुरुपुष्यामृत योग गुरुवारच्या दिवशी आपला येत आहे. तर मुहूर्त काय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुपुष्यामृत सूर्योदयापासून तर दुपारी 4:43 असं कॅलेंडरमध्ये देण्यात आलेलं आहे. तर त्या काळामध्ये आपण सेवा करू शकतो. आणि तुम्ही जर गुरुपुष्यामृत योगावर कुठलीही सेवा किंवा उपाय चालू केले तर ती जी सेवा असते ती फलित होत असते, त्याचं फळ हे अगणित राहतं. म्हणून तुम्हाला सांगेल की गुरुपुष्यामृत योगापासून तर तुम्ही 5 गुरुवार तुम्हाला सेवा किंवा उपाय जे मी आज सांगणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहेत. खूप प्रभावी अशा सेवा आहेत, नक्कीच तुमचं काम जे असतं ते मार्गी लागेल असं मी सांगेल तुम्हाला. तर सगळ्यात आधी सांगेल, कुठलंही काम करत असताना किंवा काम करत असताना कष्ट हे प्रामाणिक पाहिजे आणि सेवा करत असताना विश्वास हा प्रामाणिक पाहिजे. हे मी तुम्हाला 2 वाक्य इथे सांगेल. तर 5 गुरुवार तुम्हाला सेवा या करायच्या आहेत. मी ज्या ज्या सेवा सांगणार आहे त्या नक्कीच करा. त्यापैकी तुम्हाला कुठलीही एक तरी जमली ती तरी केली तरीही चालेल. तुम्हाला जे म्हणजे वाटेल की मी ही करू शकतो तर ती सेवा तुम्ही करू शकतात. आता कोणत्या कामासाठी, कुठल्याही कामासाठी तुमच्या मनात जे असेल ते काम तुम्ही करा, त्याच्यासाठी म्हणजे सेवा चालेल, काही हरकत नाही, कुठलंही तुम्ही करू शकतात. तर पहिली सेवा मी तुम्हाला सांगेल की जी पहिल्या गुरुवारपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. आता गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही सुरुवात करत असणार. आता बऱ्याच महिलांना सुतक येता काही इर्दी असेल तर ते करू शकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे की 5 दिवे लावायचे आहेत. आता 5 दिवे कुठे लावायचे आहेत? आपल्या घरामध्ये आपल्याला 5 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. 5 दिवे कणकेचे दिवे बनवायचे. एक दिवा हा आपला देवघराजवळ ठेवायचा, एक दिवा हा आपला मध्यभागी, घराच्या मध्यभागी, म्हणजे आपल्या घरात वास्तुदेव असतो, बरोबर, वास्तुपुरुष असतो, त्यांच्यासाठी आपल्या घराच्या मध्यभागी एक दिवा ठेवायचा असतो. अन्नपूर्णा मातेचं वास कुठे असतो? किचनमध्ये, तर एक दिवा तिथे ठेवायचा आहे आपला अन्नपूर्णा मातेला. एक दिवा तुळसपाशी ठेवायचा, आपली तुळशी माता असेल तिथे, आणि एक दिवा आपला उंबरठ्याच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा. या प्रकारे आपल्याला 5 दिवे ठेवायचे आहेत. जे तुम्हाला सांगितले कणकेचे दिवे आपल्याला लावायचे आहेत, बरोबर. पण आता त्याच्यात सिक्रेट काय आहे, तर आपण जे दिवे लावणार आहोत त्या दिव्यांमध्ये दालचिनी असते बघा, दालचिनीचे छोटे छोटे तुकडे टाकले तरी चालेल किंवा दालचिनीची पावडर बनवून ठेवा तुम्ही एका डबीमध्ये, आणि थोडी थोडी बिलकुल चिमूटभर पावडर त्या दिव्यांच्या तेल जे असतं आपलं त्या तेलामध्ये लावायचे. वाती ह्या जोड वाती राहिल्या तरी चालतील, फुलवाती राहिल्या तरी चालतील, काही हरकत नाही. त्याच्यात चिमूटभर दालचिनीची पावडर टाकायची, हे त्याचं सिक्रेट आहे. म्हणून तुम्हाला सांगेल 5ही दिव्यांमध्ये चिमूट चिमूटभर आपल्याला दालचिनी टाकायला विसरू नका.
समजलं नसेल व्हिडिओ रिपीट करा, व्यवस्थित ऐकून घ्या, समजून घ्या. अशा प्रकारे आपल्याला 5 दिवे प्रज्वलित करायचे आहेत गुरुपुष्यामृत म्हणजे त्या योगावर किंवा दर गुरुवारी आपल्याला करायची ही सेवा. पुढचं मी तुम्हाला सांगेल शंख. आता दशावरती शंख जो असतो, आता जो पाणी भरून ठेवतो तो शंख वेगळा असतो, बरोबर. आपला दशावरती शंख जो असतो तो वेगळा असतो, जो पूजेमध्ये आपण ठेवत असतो. तर हे शंख जे असतात, दशावरती शंख जो असतो तो शंख असेल तुमच्याकडे तर त्याच्यात काय करायचं आहे आपल्याला पिवळे तांदूळ बनवायचे. आता तांदूळ घ्या मुठभर की किंवा जेवढे मावतील आपल्या शंखामध्ये, त्याला थोडी हळद लावा, थोडं पाणी, बिलकुल पाणी घ्या आणि चोळून घ्या आणि पिवळे आपल्याला तांदूळ बनवायचे आहेत. ते तांदूळ आपल्याला शंखामध्ये भरून ठेवायचे आहेत, शंख भरून ठेवायचा आहे तांदळांचा आणि पुढच्या गुरुवारी काढून घ्यायचे ते तांदूळ, परत नव्याने बनवायचे तांदूळ, परत नव्याने शंख भरून ठेवायचा. या प्रकारे आपल्याला करायचे आहे. ते तांदूळ काढलेले असेल ते चिमण्यांना खायला टाकले तरी चालेल किंवा आपण भात खिचडी, आपण भात वगैरे बनवतो त्याच्यात वापरले तरीही चालेल, काही हरकत नाही, किंवा मग चिमण्यांना टाकले तर तुम्ही तरीही चालेल. पुढच्या गुरुवारी मात्र बदलवायला विसरू नका. या प्रकारे आपल्याला शंखामध्ये तांदूळ भरायचे आहेत. पुढचं मी तुम्हाला सांगेल की दान दर गुरुवारी तुम्हाला आता 5 गुरुवार किंवा सॉरी तर आता तुम्ही 5 गुरुवार करा किंवा मग कंटिन्यू पण केलं तरीही चालेल, पण 5 गुरुवार नक्कीच करा, आपल्याला म्हणजे फरक जाणवतो. तर तुम्हाला दर गुरुवारी दान करायचं आहे. आता दान काय करायचं, पिवळी वस्तू, पिवळी डाळ असेल बघा, डाळ तुम्ही दान केली तरी चालेल, किंवा केळी असतात, केळी जे असतात भरपूर डझन 2 डझन केळी घ्या, जे गरीब लोक असतात ना त्यांना खायला द्या. म्हणजे हे दान करायचं आहे आपल्याला. तर हे दान पण खूप महत्त्व आहे गुरुवारच्या दिवशी पिवळं दान करणं, तर तुम्ही हे एक करू शकतात. परत दुसरं सांगेल, गाईला चारा द्यायचा आहे. आता चारा न देता गाईला चारा दिला तर अतिउत्तम, त्याबद्दल पण इश्यू नाही, पण तुम्हाला घरून एक वस्तू न्यायची आहे त्या दिवशी. एक चपाती घ्या आणि डाळ घ्या, हरभऱ्याची चण्याची डाळ असते ना ती पोळीमध्ये ठेवा चपातीमध्ये, आणि ती चपाती जी आहे ती गाईला खाऊ घालायची. तुम्ही कुठलीही सेवा यापैकी करू शकता. या ज्या मी सेवा सांगितल्या यापैकी कुठलीही सेवा तुम्ही कंटिन्यू 5 गुरुवार करायची आहे. जर तुम्हाला वाटत आहे की थोडा फरक जाणवतो पण पूर्णपणे आपलं काम फलित झालेलं नाही किंवा फरक जाणवतोय फक्त, तर तुम्ही कंटिन्यू पण हा उपाय जो तुम्ही कुठलाही एक करत असणार तर तुम्हाला कंटिन्यू गुरुवारी करायचा आहे तरीही चालेल, काही हरकत नाही की 5च करायचे का आणि 7च करायचे का गुरुवार, तर तुम्ही करू शकतात. पुढचं अजूनही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायचं सांगेल लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपल्या घरातले जे संकट असतात किंवा विघ्न असतात ते कमी होतात आणि आपल्या घरात भरभराटी टिकून राहण्यासाठी, सुख समृद्धी राहण्यासाठी गुरुवारी आपल्याला तुळशी मातेला कच्चं दूध वाहायचं आहे. आता सगळ्याच आपल्या महिला ज्या आहेत त्या वाहतात की नाही माहिती नाही, थोडं चम्मच, छोटा चम्मच असतो ना तेवढं जरी वाहिलं ना तरी चालेल, ते व्हायचं आहे. आणि त्याच्यात चिमूटभर हळद टाकायची आपल्याला. जे दूध आपण वाहत असतो तेव्हा चिमूटभर हळद देखील आपल्याला लक्ष्मी मातेला वाहायची आहे. नंतर आपल्याला दूध व्हायचंय, दर गुरुवारी करायचंय. दूध मात्र कच्चं घ्यायचंय, तापवलेलं दूध घ्यायचं नाहीये, हे लक्षात घ्या. पुढचं मी तुम्हाला सांगेल, उंबरठ्याला लेपन करायला विसरू नका. दर गुरुवारी हळदीचं लेपन जे आपण करत असतो ते करायचंच आहे. तुम्हाला नाही जमलं, नुसतं म्हणजे ड्युटी आहे ताई मला नाही जमत, तर काय करायचं, स्प्रे बनवून ठेवायचा एका बाटलीमध्ये. गोमूत्र असतं आपलं, गुलाबजल असतं, थोडी चिमूटभर हळद टाका त्याच्यात. आणि हा जो स्प्रे असतो ना आपला, तो जरी तुम्ही दरवाजावर किंवा उंबरठ्यावर टाकला ना, कपड्याने पुसला नुसता तरीही चालेल. साधं आणि सोपं का असेना, जरी वेळ नसेल ना एवढं करा तुम्ही. ज्याला वेळ आहे त्यांनी हळदीचं लेपन नक्कीच करा. गुरुवारच्या दिवशी उंबरठ्याची पूजा करायला विसरू नका. आपलं जो उंबरठा असतो तो एकदम सुशोभित म्हणजे एकदम व्यवस्थित साफ नीट अँड क्लीन करा गुरुवारच्या दिवशी. रोज नाही जमत पण गुरुवारी नक्कीच तुम्ही उंबरठा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे उंबरा तुमचा, हे मी तुम्हाला सांगेल. पुढचं मी तुम्हाला सांगेल की एक गंध बनवायचा आहे. गुरुवारच्या दिवशी काय करायचं, एक थोडंसं दूध घ्यायचं. दूध घेतल्यानंतर त्याच्यात केशर बघायचा, केशर आणायचा दुकानातून, काही एवढा म्हणजे महाग जरी असला थोडंच आणायचं आहे आपल्याला. केशर टाकायचा, भिजून ठेवायचा तो केशर. आणि केशरचा जो टिळा असतो, दर गुरुवारी तुम्हाला सांगते हं, आपल्या घरात छोटासा केसर एका वाटीत भिजवायचा. तो केसरचा जो टिळा बनेल ना, तो आपण आधी भगवान विष्णूंचा तुमच्या घरात फोटो असेल त्यांना लावायचा आहे. बाळकृष्णांची मूर्ती असते आपली देवघरात, त्यांना लावायचा आहे. आणि तोच बोट घ्यायचा, त्या बोटानेच आपण बुडवायचा आणि सगळ्यांना, आपल्या घरातील सगळ्यांना केशरचा आणि दुधाचा जो टिळा असतो तो लावायचा आहे. हा उपाय नक्की तुम्ही करून बघा. ह्या उपायाने आपल्या घरात विष्णूंची जो टिळा लावला जातो किंवा सेवा केली जाते गुरुवारच्या दिवशी, त्याच्याने आपल्या घरात कशाचीही कमी पडत नाही, सुख समृद्धी नांदत असे. ज्या घरात विष्णूंची सेवा केली जाते, विष्णूंची पूजा केली जाते, त्या घरात माता लक्ष्मी ह्या आपोआप येत असतात त्यांच्या मागे. म्हणून तुम्हाला सांगेल हा पण उपाय खूप सुंदर आहे, तुम्ही करू शकतात. आणि नंतर अजून छोटीच तुम्हाला सांगेल, तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल, नंतर आवळ्याचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल, या तिघीं झाडांपैकी वृक्ष जे असतात, आवळ्याचं, पिंपळाचं आणि केळीचं, हे झाडं जर तुमच्या जवळपास असतील तर तुम्हाला सांगेल की तुम्ही गुरुवारच्या दिवशी दिवा प्रज्वलित करू नये. केव्हाही करा, सकाळी संध्याकाळी, तुम्हाला जसा वेळ साधेल, जास्त संध्याकाळ करू नका, दिवस असतानाच केलेली बरी सेवा. तर तुम्ही केव्हाही प्रज्वलित करा, दिवा प्रज्वलित करू नये एवढं सांगेल.
या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल घडवतील असं मी तुम्हाला सांगेल. ज्या सेवा मी अगोदर सांगितल्या त्याच्यापैकी कुठलीही एक सेवा करा, पण कंटिन्यू करा असं मी सांगेल. नक्कीच तुमच्या जीवनात बदल घडतील. तुमचे जे कष्ट असतील त्यांना नशिबाची साथ नक्कीच लागेल एवढं सांगेल मी तुम्हाला. आणि तुमचं जे गुरुबळ असतं ते स्ट्रॉंग होण्यासाठी खूप मदत होईल, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच सेवा. आणि गुरुबळ स्ट्रॉंग झालं एक वेळा की आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही, हे लक्षात घ्या. चला मग सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.